अलीकडे युवा पिढीमध्ये आत्महत्या करण्याचं प्रमाण दुर्दैवाने वाढलं आहे. अशीच एक दुर्दैवी आत्महत्येची घटना सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडी तालुक्यात समोर आली आहे. नेतर्डे खोलबागवाडी येथील महाविद्यालयीन एका तरुणीने गळफास घेऊन आत्महत्या केली. मयुरी आनंद परब असं या तरुणीचं नाव आहे. मृत तरुणी ही गोवा येथे बारावीत शिक्षण घेत होती. ही दुर्दैवी घटना रात्रीच्या सुमारास घडल्याचा प्राथमिक अंदाज आहे. काल शनिवारी सकाळी वडिलांच्या लक्षात ही बाब येताच त्यांनाही मोठा धक्का बसला. त्यांनी स्थानिकांच्या मदतीने तात्काळ उपचारासाठी गोव्यात हलविले. मात्र मयुरीचा तत्पूर्वीच तिचा मृत्यू झाला होता. बांदा पोलीस स्थानकात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. टोकाचं पाऊल उचलून आत्महत्या करण्याचं नेमकं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवारी दिनांक पाच डिसेंबर रात्री मयुरी आपल्या कुटुंबियासोबत बांदा येथे श्री बांदेश्वर जात्रेसाठी आली होती. रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास ती वडिलांसोबत घरी परतली. त्यानंतर जेवण करून सर्वजण झोपी गेले. काल शनिवारी सकाळी वाजण्याच्या सुमारास तिचे वडील खोलीत गेले असता ती ओढणीच्या सहाय्याने गळफास घेतलेल्या स्थितीत आढळली. तिला तात्काळ कासारवर्णी येथील रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तिला मृत घोषित केलं. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक गजेंद्र पालवे, पोलीस कर्मचारी सिद्धार्थ माळकर, टी टी कोळेकर, संगीता बोर्डेकर यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. आत्महत्येचं कारण अद्याप स्पष्ट झालं नसल्याचं पोलिसांनी सांगितलं. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. बांदा प्राथमिक आरोग्य केंद्रात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गजानन सारंग यांनी शवविच्छेदन केलं. मृत तरुणी ही पेडणे गोवा येथे बारावीत शिकत होती. तिच्यामागे आई, वडील, भाऊ आणि बहीण असा परिवार आहे. बांदा पोलीस स्टेशनमध्ये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. अधिक तपास बांदा पोलीस करत आहेत.